झी मराठीवरील जय मल्हार या मालिकेत म्हाळसा देवीची भूमिका साकारत अभिनेत्री surabhi hande चर्चेत आली. सध्या ती कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या मालिकेत पुन्हा एकदा दहा वर्षांनी म्हाळसा देवीच्या भूमिकेतून आपल्या भेटीला येतेय. सुरभीबद्दलच्या काही माहीत नसलेल्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सुरभीचा जन्म जळगाव येथे झालाय, तर तिचं बारावीपर्यंतचं शिक्षण हे जळगावमध्ये झालंय. त्यानंतर तिने सायकोलॉजीमध्ये पदवी ही नागपूरमध्ये घेतली. सुरभीचे बाबा संजय हांडे हे संगीत क्षेत्रात आहेत, म्हणूनच तिचा छंद हा गायन आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी स्वामी या नाटकात अभिनय करत सुरभीने तिच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली. दोन हजार पंधरामध्ये आलेल्या केदार शिंदे दिग्दर्शित अगबाई अरेच्चा टू या सिनेमातून सुरभीने सिनेसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर ती आंबट गोड या मालिकेत श्रद्धा या भूमिकेत झळकली. तर तिला खरी ओळख मिळाली ते झी मराठीवरील जय मल्हार या मालिकेतील म्हाळसा देवी या मुख्य भूमिकेमुळे. तिच्या या भूमिकेनंतर सुरभी म्हणजेच म्हाळसा देवी हे समीकरण प्रेक्षकांच्या मनात अगदी पक्कं बसलं. त्यानंतर सुरभी झळकली ते लक्ष्मी सदैव मंगलम या मालिकेत आरवी या भूमिकेमध्ये, तर gatha navnathanchi या मालिकेत तिने सप्तशृंगी देवीची भूमिका सुद्धा साकारली. नुकतंच ती संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या सिनेमात मुख्य भूमिकेत झळकली होती. सुरभीने दोन हजार अठरामध्ये लग्न केलं ते सिनेसृष्टीपासून दूर असलेल्या दुर्गेश कुलकर्णीसोबत. अभिनय क्षेत्रात जरी कार्यरत असली तरी सुरभी अगदी मोजक्या प्रोजेक्ट्समध्ये आपल्याला दिसून येतेय. तिचे आवडते अभिनेते म्हणजे सचिन खेडेकर आणि विनय आपटे, तर तिला मुक्ता बर्वे ही अभिनेत्री आवडते. याच सोबत तिचा आवडता रंग हा ब्लॅक आहे. तिला घरात लाडाने मीनू अशी हाक मारतात. सुरभी जर अभिनेत्री नसती तर ती सायकोलॉजिस्ट असती असं तिने अनेकदा म्हटलंय. तर माझं दिसणं ही माझी स्ट्रेंथ आहे हे ती कायमच म्हणत आली आहे. अभिनय क्षेत्रात ओळख कमवायला सुरभी मेहनत करतेय. तिच्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षक प्रेम देतायत. याचसोबत ती काम सांभाळत तिचा संसार सुद्धा उत्तमरित्या सांभाळतीये. म्हाळसा देवीची भूमिका साकारणाऱ्या सुरभीबद्दलचे हे unknown facts तुम्हाला आवडले का आणि तिची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.